dahiwadi पोलिसांचा अनोखा उपक्रम. महाराष्ट्र राज्य police उन्नत दिन अर्थात रेझिंग डे अनुषंगाने police ठाण्यात शस्त्र प्रदर्शन व इतर उपक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र शासनाने दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र राज्य police उन्नत दिन अर्थात रेझिंग डे म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे. या अनुषंगाने दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान महाराष्ट्र राज्य police दलाच्या उन्नत दिनाच्या संबंधाने विविध कार्यक्रमाचे परिणामकारक व व्यापक स्वरूपात आयोजन करून त्याद्वारे जनतेमध्ये सुरक्षेची भावना निर्माण होईल आणि जनता व police यांच्यामध्ये समन्वय व सुसंवाद साधता यावा, तसेच पोलिसांचे सामाजिक धोरण चांगल्या प्रकारे राबवता यावे, यासाठी आज रोजी dahiwadi police ठाण्यात dahiwadi police स्टेशन हद्दीतील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना police ठाण्याचे कामकाज कसे चालते, त्याचबरोबर police ठाण्यातील कायदा सुव्यवस्था अनुषंगाने वापरण्यात येणारे शस्त्रे, दारुगोळा, लाठी, ढाल, हेल्मेट, बेडी यांचे प्रदर्शन आयोजित करून सर्व विद्यार्थ्यांना त्याची माहिती देण्यात आली. त्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन करण्यात आले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं याबाबत व मोटर वाहन अधिनियम कायदा याचे मार्गदर्शन करण्यात आले असून सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर police ठाण्यात प्रत्येक विभागातर्फे करण्यात येणारे कामकाज, आरोपींना ठेवण्यात येणारे लॉकअप व इतर विभाग दाखवण्यात आले. सदरचा कार्यक्रम हा माननीय police अधीक्षक सातारा श्री समीर शेख सर, अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम आणि उपविभागीय police अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेप्रमाणे यशस्वीरित्या पार पाडण्यात आलेला असून याकरिता सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे, महिला police उपनिरीक्षक चांदनी मोटे, विलास कुऱ्हाडे, प्रकाश इंदलकर, नितीन धुमाळ, नीलम रासकर, पूनम रजपूत, गणेश खाडे, चंद्रकांत शिंदे, महेंद्र खाडे, सहदेव साबळे, गणेश पवार, सरस्वती करचे, ऋतुजा तरटे यांनी विशेष योगदान दिलं.